नमस्कार, आज आपण दिवाळी विशेष एक किलोच्या प्रमाणामध्ये पेढ्यासारखे मऊसूत तोंडात टाकताच विरघळणारे पाकातले ravayche ladoo कसे बनवायचे ते पाहतोय. या ठिकाणी मी तुम्हाला साहित्याचं वाटी आणि वजनी प्रमाण दोन्ही सांगितलं आहे, त्यामुळे तुम्हाला जर घरगुती व्यवसाय करायचा असेल तर त्यासाठी सुद्धा या व्हिडिओमुळे मदत होईल. आणि या ठिकाणी साहित्याचं जे काही प्रमाण मी सांगितलं आहे त्यामध्ये बरोबर एक किलो हे पाकातले रवा लाडू बनवून तयार होतात. भरपूर साऱ्या टिप्स आणि ट्रिक्ससहित रेसिपी सांगितली आहे, त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. आता सर्वात आधी आपण वाटी आणि वजनी प्रमाणामध्ये साहित्य मोजून घेऊया. तर इथे मी घरातील रेग्युलर आमटी घेण्यासाठी आपण जी वाटी वापरतो ती घेतली आहे आणि त्याच वाटीने मोजून मी इथे सर्व साहित्य घेणार आहे. त्यासाठी वजन काट्यावरती सुद्धा बाउल ठेवून मी वजन सेट करून घेतलं आहे. त्यानंतर आता यामध्ये आपण रवा मोजून काढूया. तर इथे मी बारीक रवा वापरला आहे. तुमच्याजवळ जर बारीक रवा नसेल तर एकदा हा रवा मिक्सरला फिरवून घ्या. तर इथे पहा, वाटीच्या प्रमाणामध्ये साडेतीन वाटी इतका हा रवा घेतला आहे आणि वजनी प्रमाणामध्ये म्हणाल तर पाचशे ग्रॅमपेक्षा थोडासा जास्त आहे, म्हणजे बरोबर अर्धा किलो रवा तुम्हाला या ठिकाणी वापरायचा आहे. तर इथे वाटी आणि वजनी दोन्ही प्रमाण आपण मोजून घेतलं आहे. आता याच वाटीने मोजून आणि वजनी प्रमाणामध्ये आपण साखरसुद्धा घेऊया. त्यासाठी बाउल मी वजन काट्यावरती ठेवून सेट करून घेतले आणि आता यामध्ये ज्या वाटीने मोजून आपण रवा घेतला होता त्याच वाटीने मोजून इथे मी दोन वाटी साखर घेतली आहे आणि वजनी प्रमाणामध्ये ही साखर चारशे ग्रॅम आहे. तर अर्धा किलो रवा घेतलाय त्यासाठी चारशे ग्रॅम साखर एकदम परफेक्ट प्रमाण आहे. आता ज्या वाटीने मोजून आपण साखर आणि रवा घेतला होता त्याच वाटीने मोजून आपण इथे तूपसुद्धा घेणार आहोत. तुपाचं सुद्धा इथे तुम्हाला मी वजनी प्रमाण दाखवते. तर इथे मी वाटीच्या प्रमाणामध्ये एक वाटी तूप घेतले. तूप घेताना ते पूर्णपणे मी वितळवून वापरतीये आणि वजनी प्रमाणामध्ये म्हणाल तर दीडशे ग्रॅम इतकं हे तूप आहे. आता या साहित्याचं प्रमाण मी तुम्हाला पुन्हा एकदा सांगते. तर इथे मी रवा साडेतीन वाटी घेतला आहे, वजनी प्रमाणामध्ये पाचशे ग्रॅम. साखर इथे मी दोन वाटी घेतली आहे, वजनी प्रमाणामध्ये साखर चारशे ग्रॅम आहे आणि तूप एक वाटी घेतले, वजनी प्रमाणामध्ये तूप एकशे पन्नास एम एल आहे. आता या ठिकाणी तूप तुम्हाला जर वाटत असेल तर थोडंसं कमी घेतलं तरीसुद्धा चालेल, पण जास्त प्रमाणामध्ये कमी तुपाचा वापर करू नका. आता आपण रवा भाजून घेऊया. तर त्यासाठी गॅसवर कढई गरम करायला ठेवली आहे. कढई गरम झाली की आता यामध्ये जे तूप आपण घेतलं आहे त्यातलं थोडंसं तूप सुरुवातीला घालायचं आणि तूप आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. आता या ठिकाणी जर तुमच्याकडे कढई मोठी असेल, एका वेळी अर्धा किलो रवा कढईमध्ये व्यवस्थित भाजता येत असेल तर एकाच वेळी सर्व रवा भाजून घ्या किंवा दोन टप्प्यामध्ये म्हणजे दोन स्टेपमध्ये हा रवा तुम्ही भाजून घेऊ शकता. माझ्याजवळ कढई मोठी आहे त्यामुळे मी एकाच वेळी हा सर्व रवा भाजून घेणार आहे.
तूप गरम झालं की आता यामध्ये सर्व रवा घालायचा आणि मंद आचेवरती हा रवा छान खरपूस अगदी घरभर सुगंध पसरेपर्यंत भाजून घ्यायचा आहे. पण रवा भाजून घेताना लक्षात ठेवा, लालसर होईपर्यंत अजिबात भाजला गेला नाही पाहिजे. त्यामुळे मंद आचेवरतीच असा एकसारखा हलवत मिक्स करत राहायचं आणि छान असा भाजून घ्यायचा. आता सुरुवातीला रवा पूर्णपणे कोरडा होता, पण जसजसा हा रवा आपण तुपामध्ये मिक्स करत गेलोय, एक दोन ते तीन मिनटं हा रवा तुपामध्ये भाजून झालाय तेव्हा तुम्ही पाहू शकता रवा तुम्हाला हलकासा ओलसर दिसायला लागला असेल. आता याच स्टेपला मी यामध्ये जे तूप आपण शिल्लक ठेवलं होतं त्यातलंही अर्ध तूप घालून घेणार आहे. अर्ध तूप आपण नंतर वापरणार आहोत. एका वेळी सर्व तूप वापरायचं नाही, लागेल असं थोडं थोडं तूप घालायचं, म्हणजे रवासुद्धा पटकन भाजला जात नाही, रव्याचा रंग लगेच बदलत नाही आणि रवा आतपर्यंत छान खमंग खरपूस भाजला जातो. तर इथे एक दोन ते तीन मिनटं तूप घातल्यानंतर आणखी हा रवा मी भाजून घेतला आहे. तुम्ही या रव्याचं टेक्स्चर पाहू शकता. आणि रवा भाजून घेताना मंद आचेवरती जितका तुम्ही हा रवा छान खमंग खरपूस भाजून घ्याल ना तितके हे लाडू अगदी छान तयार होतात आणि भरपूर दिवस टिकतात सुद्धा. तर इथे आणखी एक तीन ते चार मिनटं रवा मी तुपामध्ये भाजून घेतला. आता जे शिल्लक राहिलेलं तूप आहे ते सर्व तूप यामध्ये घालायचं आणि पुन्हा हा रवा आपल्याला एक तीन ते चार मिनटं मंद आचेवरतीच भाजून घ्यायचा आहे. रवा लालसर न होताही अगदी खमंग भाजला गेला ना की त्या रव्याचा सुगंध अगदी घरभर पसरतो, त्यामुळे तुम्हाला समजून जाईल की रवा अगदी छान खमंग खरपूस असा भाजला गेलाय. तर इथे पहा, मंद आचेवरती रवा सुरुवातीपासून आत्तापर्यंत मी एक तेरा मिनटं भाजून घेतला आहे आणि रवा तुम्ही पाहू शकता छान खमंग खरपूस असा भाजला गेला आहे, पण रव्याचा रंग अजिबात बदलला नाहीये. रवा छान आहे असा पांढरा शुभ्र दिसतोय. आता हा भाजलेला रवा आपण बाजूला ठेवूयात आणि पाक तयार करून घेऊयात. या ठिकाणी मी तुम्हाला पाक बनवण्याची सुद्धा एक सोपी पद्धत सांगणार आहे, त्यामुळे तुम्ही बनवलेला पाक अजिबात चुकणार नाही, एकदम परफेक्टच बनेल. तर त्यासाठी मी गॅसवर कढई गरम करायला ठेवली. सुरुवातीला गॅसचा फ्लेम पूर्णपणे लो ठेवायचा आहे. त्यानंतर आता यामध्ये ज्या वाटीने आपण साखर मोजून घेतली होती त्याच वाटीने यामध्ये एक वाटी पाणी घालायचं, म्हणजे साखर बुडेल इतकं पाणी घालायचं. मी पाण्याचं सुद्धा तुम्हाला अचूक प्रमाण सांगितलं आहे. तर इथे पुन्हा सांगते, दोन वाटी आपण साखर घेतली होती, त्यासाठी यामध्ये त्याच वाटीने एक वाटी पाणी घालायचं.
आता गॅसचा फ्लेम मोठा करायचा आणि मोठ्या आचेवरती साखर पाण्यामध्ये एकसारखी विरघळवून घेत राहायचं. तर इथे पहा, साखर मी पाण्यामध्ये पूर्णपणे विरघळवून घेतली आहे आणि पाण्याला उकळीसुद्धा आली आहे. आता जेव्हा साखर पाण्यामध्ये विरघळून पाण्याला उकळी येते ना, तिथून पुढे पाक तयार व्हायला फक्त चार ते पाच मिनिटं लागतात, त्यापेक्षा जास्त वेळ लागत नाही. पण जर तुम्ही या ठिकाणी मी जे पाण्याचं प्रमाण सांगितलं आहे त्यापेक्षा थोडं जरी पाणी जास्तीचं वापरलं असेल तर दोन ते तीन मिनिटं तुम्हाला पाक तयार होण्यासाठी लागू शकतात. तर इथे पाण्याला उकळी आली आहे, गॅसचा फ्लेम मीडियम टू लो करायचा आणि आता यामध्ये इथे मी चार चमचे दूध घेतले, ते दूध घालायचं. आता दूध पाक तयार करताना त्यामध्ये यासाठी घालायचं कारण साखरेची जी मळी असते ना ती बाजूला निघते, म्हणजे जी पाकातली घाण असते ती बाजूला निघते आणि लाडू छान पांढरे शुभ्र होतात आणि हे लाडू जास्त दिवस टिकतात सुद्धा. तर इथे पहा, दूध घातल्यानंतर एक ते दीड मिनिटामध्येच ही मळी बाजूला निघाली आहे. आता ही बाजूला निघालेली मळी आपण या पाकामधून बाजूला काढून घेऊयात. तर इथे पहा, जितकी काढून घेता येईल तेवढी सर्व बाजूला निघालेली मळी मी या पाकामधून काढून घेतली आहे. आता गॅसचा फ्लेम मीडियम टू लोच आहे. आणखी एक दोन ते तीन मिनिटं हा पाक आपण अशाच पद्धतीने एकसारखा मिक्स करत शिजवून घेऊया. तर इथे पहा, सुरुवातीपासून आत्तापर्यंत एक साडेचार ते पाच मिनिटं हा पाक मी शिजवून घेतला आहे. जेव्हा पाक तुम्ही चमच्यावरती पकडताय तेव्हा तुम्ही पाहू शकता पाक खाली पडताना एक तार तयार होतीये, ती तार अजिबात मध्ये तुटत नाहीये. त्यासोबतच हा पाक मी तुम्हाला बोटावरती घेऊन सुद्धा दाखवते. तर इथे तुम्ही पाहू शकता पाक जेव्हा आपण बोटाने चेक करतोय मध्ये बरोबर एक तार तयार होतीये, तार अजिबात तुटत नाहीये. सर्वात महत्त्वाची या ठिकाणी टीप मी तुम्हाला सांगते, पाक चेक करताना जेव्हा तुम्ही बोटावरती घ्याल ना तेव्हा पाक पूर्णपणे थंड करून घ्यायचा आणि त्यानंतर चेक करायचा, कारण पाक गरम असताना तो पाण्यासारखाच राहतो आणि तुम्हाला लगेच समजणार सुद्धा नाही की पाक बनून परफेक्ट तयार झालाय आणि मग पाक पुढे सुद्धा जाऊ शकतो. आता पाक तयार झालाय, गॅस लगेच बंद करायचा आणि यामध्ये एक छोटा चमचा वेलची पूड घालायची आणि ही वेलची पूड या पाकामध्ये मिक्स करून घ्यायची. इथे तुम्ही रवा सुद्धा पाहू शकता, भाजून घेतला होता आणि छान थंड सुद्धा झाला आहे. आता एकदा हा रवा आपण खालून एकसारखा मिक्स करून घेऊयात आणि जो पाक आपण तयार करून घेतला होता तो पाक अशा पद्धतीने गाळणीने गाळून मी यामध्ये घालणार आहे. म्हणजे जी काही पाकामध्ये मळी शिल्लक असेल किंवा वेलची पावडरमधले जे काही मोठे कण असतील ना ते गाळणीने बाजूला निघतील, खाताना दाताखाली येणार नाहीत. तर इथे तयार केलेला सर्व पाक मी गाळणीने गाळून घेतला आहे. एक पाच ते सहा चमचे पाक फक्त मी शिल्लक ठेवला आहे, जर पुढे लागलाच तर तो वापरता येईल. आता पाक घातल्यानंतर हा रवा पाकामध्ये आपण छान एकसारखा मिक्स करून घेऊयात.
म्हणजे जो पाक आहे तो रव्यामध्ये अगदी छान मुरेल. तर इथे या ठिकाणी पाक घातल्यानंतर तुम्हाला वाटेल की हे मिश्रण बऱ्याच प्रमाणात सैलसर झालं आहे, याचे लाडू कसे बनवून तयार होणार. तर हे मिश्रण आपल्याला तासभर सेट करून घ्यायचं आहे. पाक अगदी छान रव्यामध्ये मुरला ना की हे मिश्रण पुन्हा घट्टसर होतं आणि अगदी छान मऊसूद याचे लाडू तयार होतात. तर इथे पाकामध्ये रवा मी मिक्स करून घेतलाय, झाकण ठेवायचं आणि आता एक तासभर हा रवा पाकामध्ये मुरवून घ्यायचा. रवा पाकामध्ये मुरवून घेतोय तेव्हा अधूनमधून अशा पद्धतीने झाकण काढायचं, रवा पाकामध्ये एकसारखा मिक्स करून घ्यायचा. आता या ठिकाणी तुम्ही पाहू शकता एक पाच ते सात मिनिटं हा रवा मी असाच झाकून ठेवला होता. सुरुवातीपेक्षा हे मिश्रण तुम्हाला आणखी घट्टसर झालेलं दिसत असेल. आता हा रवा पाकासोबत आपण पुन्हा एकदा एकसारखा मिक्स करून घेतला आहे. आता पुन्हा याच्यावरती झाकण ठेवायचं आणि पुन्हा हा रवा अशाच पद्धतीने अधूनमधून दोन ते तीन वेळा झाकण काढून मिक्स करत राहायचं आणि सेट करून घ्यायचं. आता तरीही जर तुम्हाला वाटत असेल की रवा जास्त वेळ आपण असाच ठेवला, लाडू व्यवस्थित बनतील का, तर यातलं थोडंसं मिश्रण बाजूला काढायचं. एक पंधरा मिनटं हे मिश्रण फ्रीजमध्ये किंवा फॅनखाली ठेवायचं आणि त्याचा लाडू बनवून पाहायचा. लाडू जर परफेक्ट वळला गेला तर समजून जायचं मिश्रण परफेक्ट सेट झाले. तर इथे पहा, रवा पाकामध्ये मिक्स करून एक अर्धा तास झाला आहे. पहिल्या वेळेपेक्षा सुद्धा हे मिश्रण आणखी घट्टसर झालं आहे. आता हे मिश्रण मी आणखी एक अर्धा तास असंच सेट करून घेणार आहे. तुम्हाला जर गडबड असेल तर तुम्ही या स्टेपला सुद्धा याचे लाडू बनवून घेऊ शकता. तर इथे पहा, रवा पाकामध्ये मिक्स करून घेतल्यापासून ते आत्तापर्यंत बरोबर एक तास झाला आहे. एक तास हा रवा मी पाकामध्ये छान मुरवून घेतला आहे. आता तुम्ही पाहू शकता मिश्रण अगदी पहिल्यापेक्षा छान घट्टसर झालं आहे. आता काय करायचं, यामध्ये ज्या गुठळ्या झाल्या असतील ना त्या अशा पद्धतीने हाताने मोडून घ्यायच्या आणि हा रवा आपल्याला छान मोकळा करून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता किती परफेक्ट पाकाचं प्रमाण झालं आहे. रवा हातामध्ये घेऊन अलगद हाताने जरी दाबला ना तरी छान मूठ वळली जातीये. तर इथे सर्व रव्याच्या गुठळ्या मी फोडून घेतल्या आहेत, छान मोकळा हा रवा झाला आहे. आता आपण लगेच याचे लाडू बनवून घेऊया. सोबतच लाडूवरती लावण्यासाठी मी बेदाणे सुद्धा घेतले आहेत. आता या ठिकाणी जेवढ्या आकाराचे तुम्हाला लाडू बनवायचे आहेत, लहान, मध्यम किंवा मोठ्या, त्यानुसार हे मिश्रण घ्यायचं आणि याचे लाडू वळून घ्यायचे. तुम्ही पाहू शकता किती सहज हे लाडू वळले जात आहेत. थोडासा लाडू वळून झाला की वरून बेदाणा लावायचा आणि छान असा हा लाडू वळून घ्यायचा. अगदी कोणीही बनवू शकेल इतक्या सोप्या पद्धतीने हे पाकातले रवा लाडू बनवून तयार होतात. तुम्ही जरी पहिला प्रयत्न करत असाल ना तरी मी ज्या टिप्स आणि ट्रिक्स सांगितल्या आहेत त्या वापरून तुम्ही हे पाकातले रवा लाडू बनवून पहा. नक्की मला कमेंट करून सांगाल की अगदी परफेक्ट झाले. तर इथे पहा, छान असा हा रवा लाडू बनवून तयार झाला आहे. तुम्ही पाहू शकता अगदी पेढ्यासारखा दिसतोय आणि होतो सुद्धा अगदी तसाच, तोंडात टाकताच विरघळतो.
आता जर तुम्ही बनवलेला लाडू परफेक्ट गोल होत नसेल ना तर काय करायचं, अशा पद्धतीने लाडू हातावरती फिरवायचा म्हणजे खेळवायचा, म्हणजे लाडूचा आकार परफेक्ट सेट होतो आणि छान गोल पेढ्यासारखा लाडू तयार होतो. आणखी एक लाडू मी तुम्हाला याच पद्धतीने बनवून दाखवते. त्यासाठी जेवढ्या आकाराचा लाडू बनवायचा आहे तेवढं मिश्रण घ्यायचं आणि हा लाडू वळून घ्यायचा. लाडू थोडासा वळला गेला की वरून बेदाणा लावायचा. परफेक्ट काही सेकंदाभरामध्येच हा लाडू वळून तयार होतोय. तुम्ही हे पाकातले रवा लाडू एकटे जरी बनवत असाल ना तरीसुद्धा हे किलोभर लाडू काही मिनिटांमध्येच बनवून तयार होतील. इतकं परफेक्ट पाकाचं प्रमाण आहे आणि इतकं परफेक्ट हे मिश्रण तयार झालं आहे. राहिलेले लाडूसुद्धा मी याच पद्धतीने बनवून घेते. तर इथे पहा, सर्व रवा लाडू मी बनवून घेतले आहेत. जेवढा आपण या ठिकाणी साहित्याचं प्रमाण घेतलं होतं त्यामध्ये एका किलोपेक्षा जास्तच हे रवा लाडू बनवून तयार झाले आहेत. लाडू तुम्ही पाहू शकता, लाडूचा आकार पाहू शकता, परफेक्ट मऊसूत आणि अगदी पांढरे शुभ्र असे हे रवा लाडू बनवून तयार झाले आहेत. अगदी तोंडात टाकताच विरघळतील इतके परफेक्ट लाडू मी तुम्हाला फोडूनसुद्धा दाखवते. तुम्ही पाहू शकता, अजिबात हा रवा कुठेही तुम्हाला मोठा दिसत नाहीये आणि त्यासोबतच लाडूसुद्धा एकदम परफेक्ट तयार झाले आहेत. तर या दिवाळीला तुम्हीसुद्धा घरी खायचे असतील किंवा तुम्हाला घरगुती व्यवसाय करायचा असेल तर या पद्धतीने हे पाकातले रवा लाडू नक्की बनवून पहा. आणि तुम्हाला दिवाळी विशेष पाकातल्या रवा लाडूचा आजचा हा व्हिडिओ थोडासा जरी आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, एक लाईक नक्की करा. आणखी अशाच रेसिपीज पाहायच्या असतील तर ते सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूयात अशाच साध्या सोप्या नवनवीन रेसिपी व्हिडिओसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.